युवा वर्गाला अधिक सक्षम व कुशल आणि तंत्रस्नेही करण्याच्यासाठी कौशल्य उद्योग कौशल्य उद्योजकता विकासाच्या तसेच आर्थिक पाठबळ देण्याबाबत योजना सुरू आहेत. त्या अधिक परिणामकारक राबवण्याचा तसेच नवीन योजना सुरू करण्याचा शासनाचा मानस आहे. मी आता युवा वर्गासाठीच्या योजनांच्याकडे सभागृहाचं लक्ष वेधतो. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांच्या मधून दरवर्षी अकरा लाख विद्यार्थी पदविका, पदवी, पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात. प्रमाणपत्र व अल्प मुदतीत अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी असते. औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या उद्देशाने दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मी जाहीर करीत आहे. या योजनेअंतर्गत शासनामार्फत प्रति प्र, प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये प्रमाणे विद्यावेतन देण्यात येईल. त्यासाठी दरवर्षी दहा हजार कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. जागतिक बँक सहाय्यत दोन हजार तीनशे सात कोटी रुपये किमतीच्या मानवी विकासासाठी उपयोजित ज्ञान आणि कौशल्य विकास प्रकल्पांतर्गत पाचशे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची दर्जावाढ तसेच मॉडेल I T I, जागतिक कौशल्य केंद्र, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ, डेटा सेंटर अशा विविध संस्थांचे बळकटीकरण आणि उद्योजकता विकास कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. mumbai, पुणे, नागपूर, अमरावती, यवतमाळ, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, कराड जिल्हा सातारा, अवसरी खुर्द जिल्हा पुणे येथील तंत्र शिक्षण संस्थांच्या मध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा व नमो महारोजगार मेळाव्यातून रोजगार इच्छुक युवांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांची नोकरीची निवड नोकरीसाठी निवड झाली आहे. स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधिनी मुंबईत गोवंडी येथे कार्यान्वित झाली आहे. राज्याच्या ग्रामीण भागात पाचशे अकरा प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्रे स्थापन करण्यात आली असून या केंद्रातून पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील अठरा हजार नऊशे ऐंशी उमेदवार कौशल्य प्रशिक्षण घेत आहेत. विविध समाज घटकांच्यासाठी रोजगाराभिमुख प्रशिक्षण कार्यक्रम तसेच संशोधन काम करण्यासाठी संशोधनाचे काम करण्यासाठी आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था T R T I, doctor Babasaheb Ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती, maharashtra संशोधन व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत इत्यादी संस्था काम करतायत. या संस्थांच्या मार्फत एकूण दोन लाख एकावन्न हजार तीनशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना रोजगारभिमुख प्रशिक्षण देण्यात आले असून त्यापैकी बावन्न हजार विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी प्राप्त झालेल्या आहेत. शाश्वत ऊर्जा, आरोग्य तसंच कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत संशोधनासाठी राज्यातील विद्यापीठ आणि संशोधक यांच्या संयुक्त विद्यमाने संशोधन व नव उपक्रम केंद्रे स्थापित करण्यात आली आहेत. त्यासाठी विद्यापीठ व शासनाकडून प्रत्येकी पन्नास कोटी रुपये असा शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या स्वयंरोजगार अर्थसहाय्याच्या योजनेच्यासाठी शंभर कोटी रुपयाची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग तसेच खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना विदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना राबवण्यात येत आहे. अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी देखील सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात आली आहे.